जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघत असताना त्यातला दुसरा दशक बघत आहे. या दशकातला भक्तिनिरूपण नावाचा चौथा समास सुरू आहे. कालपर्यंत आपण या समासातल्या सात ओव्या बघितल्या. नाना सुकृताचे फळ तो हा नरदेह केवळ, त्याहीमध्ये भाग्य सफळ तरीच सन्मार्ग लागे, अशी सुरुवात या समासाची समर्थ करतात. भाग्यवशात नरदेह प्राप्त होऊन तो जर परमार्थ मार्गावरती आला तर खरं म्हणजे खरं भाग्य आहे. हा विषय बघत असताना अनेक प्रकारे समर्थ रामदासांनी आपल्याला सांगितलं की या नरजन्माला येऊन खरं भाग्य कशामध्ये आहे. या सगळ्याचा मूळ हेतू असा आहे की परमार्थ आचरण या नरदेहामध्ये करता येतं, नव्हे या नरदेहामध्येच करता येतं, हे तथ्य आपल्याला पटावं. परमार्थ आचरण करून साधायचं काय आहे तर भगवंताशी एकरूपत्व, सायुज्य मुक्ती, आत्मज्ञान प्राप्ती किंवा आत्मप्रचिती, स्वरूपस्थिती हे साधणं किंवा या अवस्थेपर्यंत पोहोचणं ही खरी भक्ती आहे. मगच आपण विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे असं जे समर्थ म्हणतात त्या भक्त या पदवीपर्यंत पोहोचू. पण इथपर्यंत पोहोचण्यासाठी भक्ती करण्याचीही गरज आहे. ज्या भक्तीच्या अवस्थेपर्यंत पोहोचायचं आहे त्या भक्तीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ रामदास भक्ती निरूपण करतायत. आठव्या ओळीमध्ये समर्थ म्हणतात, नाना शास्त्रे धांडोळावी अथवा तीर्थे तरी करावी अथवा पुरश्चरणे बरवी पापक्षया कारणे. एक दोन गोष्टी स्पष्ट करतो बरं का. आपल्या हातून काहीतरी पापकर्म घडतं किंवा पूर्वी घडलेलं असतं आणि त्याच्या क्षालनासाठी आपण ईश्वरोपासना करतो, अशा पद्धतीनं आपण दासबोधातील तत्त्वज्ञानाकडे बघायचं नाहीये. आपण परमार्थ आणि परमार्थ साधना या दृष्टीनंच याच्याकडे बघतोय. त्यामुळं पाप या संकल्पनेकडे बघताना आपण थोडं सूक्ष्मपणे पाहूया.
आपल्या देहाला मी समजणे हेच अध्यात्मातील पाप आहे. ही जी देहबुद्धी आहे तीच सर्व पापांचा पाया आहे. त्यामुळे जेव्हा समर्थ म्हणतात की शास्त्र बघावीत किंवा तीर्थांच्या ठिकाणी जावं, पुरश्चरणं करावीत का तर पाप घालवण्यासाठी, तेव्हा त्यांना आपल्याला हे सांगायचं आहे की ज्या मार्गानं देहबुद्धी जाईल, आपला अहंकार अभिमान जाईल, त्या सर्व मार्गांना साधकानं आधी चोखाळून पाहावं. शास्त्र पाहावीत, ग्रंथ पाहावेत, तीर्थांच्या ठिकाणी जावं, तिथे काय अनुभूती येते ती पाहावी, पुरश्चरणेही करावीत. पण हेतू एक असावा की आपली देहबुद्धी जाईल. असं पहा, यासाठी तळमळ अत्यंत आवश्यक आहे. आपलं काय झालंय, आपल्याला देव भेटला तरी चालेल, नाही भेटला तरी चालेल, आपला प्रपंच आणि आपला जन्म तेवढा सुकर व्हावा. हे gondavalekar महाराजच त्यांच्या प्रवचनामध्ये सांगतात. आपली वृत्ती अशी आहे की देव मिळाला तरी चालेल किंवा नाही मिळाला तरी चालेल, देव हवाच अशा पद्धतीची आपली भावना नाही. समर्थ इथे जे म्हणत आहेत, नाना शास्त्रे धांडोळावी अथवा तीर्थे तरी करावी अथवा पुरश्चरणे बरवी पापक्षया कारणे, हे कोण करेल? ज्याला आपलं पाप घालवावं अशी उर्मी निर्माण होईल तोच करेल. आणि पाप म्हणजे काय हे आपण बघितलं, देहबुद्धी. म्हणजे माझ्या आणि भगवंतामध्ये माझा अभिमान आहे, अहंकार आहे, माझी देहबुद्धी आहे, तर ती आता जावी ही तळमळ ज्या व्यक्तीमध्ये निर्माण होईल तो त्या दृष्टीनं पावलं टाकेल. इथं जे समर्थ रामदास आपल्याला करायला सांगतायत ही त्याच दृष्टीनं टाकलेली पावलं असावीत असं त्यांना म्हणायचं आहे. शास्त्र कशासाठी बघावीत? शास्त्रांचा अभ्यास करून पंडित होण्यासाठी नाही. तीर्थांच्या ठिकाणी कशासाठी जावं? लोकांना मोबाईलवरती फोटो दाखवण्यासाठी नाही, किंवा माझी अमुक अमुक तीर्थे फिरून झाली हा अभिमान वागवण्यासाठी नाही. पुरश्चरणे करावीत, पण कशासाठी? माझ्या हातून इतकी इतकी पुरश्चरणे झाली याचा अहंकार येण्यासाठी नाही. या तीनही गोष्टी कराव्यात कारण आपल्या आत लागलेली भगवंताची तळमळ, तहान शमावी म्हणून. अशावेळी gondavalekar महाराजांचं चरित्र आठवतं. अगदी लहान वयात ते सद्गुरू शोधार्थ बाहेर पडले. ते पण तीर्थांच्या ठिकाणी गेले. त्यांनीही शास्त्रांचा, ग्रंथांचा अभ्यास केला. उद्देश काय होता? तीर्थांच्या ठिकाणी, साधुसंतांच्या ठिकाणी जाऊन एकच उद्देश की मला माझे सद्गुरू भेटावेत आणि त्यांनी माझा अहंकार काढून घ्यावा.
ज्यावेळी तुकामाई त्यांच्यासमोर धावत आले त्यावेळी अंगावर जाऊन म्हणाले की तुझा खूनच करतो. आणि महाराजही त्यांना लोटांगण घालून म्हणाले, मीही माझा जीव देतो. म्हणजे काय? मीही माझा अहंकार आपल्या पायाशी अर्पण करतो. या कारणानं, या उद्देशानं शास्त्रांचा अभ्यास व्हावा, तीर्थांच्या ठिकाणी जावं किंवा पुरश्चरणे घडावीत. समर्थ रामदास पुढे म्हणतायत, अथवा की जे परोपकार अथवा ज्ञानाचा विचार निरूपणी सारासार विवेक करणे. नीटपणे लक्ष देऊन जर आपण ऐकलं तर आपल्याला कळेल की जो असा खरा खरा अगदी प्रामाणिकपणे भगवंताच्या मार्गावरती लागलेला आहे असाच साधक या गोष्टी करेल. अन्यथा ज्याला त्याचा प्रपंच तसाच ठेवायचा आहे त्यातील आसक्तीमुळं त्याला असंही वाटतं की प्रपंच चांगला राहावा, आणखी समृद्ध व्हावा, आणि एकीकडे जो भगवत भक्तीही ठेवतो त्याचंही वर्णन नाही किंवा त्याला सांगितलेला हा उपदेश नाही. आता अशी कल्पना करा की असा खरा खरा मुमुक्षू जो आहे, ज्याला भगवत प्राप्तीची तळमळ आहे, तो या मार्गावरून चाललेला आहे. मग तो काय करतोय? नाना शास्त्रे धांडोळावी, शास्त्रांचा अभ्यास करतोय. अर्थातच त्याच्यातून त्याला काहीतरी समजतंय. उदाहरणार्थ आता दासबोधाच्या निरूपणातून त्याला काहीतरी लक्षात येतंय. ज्ञानेश्वरी वाचनातून, संतांच्या अभंगांमधून त्याला परमार्थाबद्दल काहीतरी समजतंय. मग तो तीर्थांच्या ठिकाणीही जातोय, अथवा तीर्थे तरी करावी. तीर्थांच्या ठिकाणी जाऊन आपल्या आत असलेल्या भक्तीचा तिथे त्याला अनुभव येतोय. तिथं थोडंफार त्याचं देहभान हरपतंय. मग तो काही पुरश्चरणी सुद्धा करतोय. मग परोपकार करायलाही तो जातोय. मंदिराबाहेर कोणी भेटला तर त्याची सेवा करतोय. घरी परत आला तर घरी आईवडिलांची सेवा करतोय, आप्तेष्टांची सेवा करतोय. जवळ काही ज्ञानाचा विचार बाळगतोय. हे सगळं करत असताना आपल्याला आत्मज्ञान कसं होईल, आणखी आपण कशी उपासना करावी? आपलं मन चंचल आहे. काल नामस्मरणाला बसलेलो, ध्यानाला बसलेलो, तितकंसं मन एकाग्र झालं नाही. आज आता पुन्हा बसून बघतो. कालसारखीच पुन्हा सद्गुरूंची आठवण काढूया, त्यांची थोडी मानसपूजा करूया आणि शांतपणे ध्यानाला, नामस्मरणाला बसूया. ते बसून झालं की पुन्हा ज्ञानाचा विचार की कसं नामस्मरण झालं, आपलं चित्त एकाग्र झालं का, आपलं आचरण कसं आहे, त्यात काही त्रुटी आहेत का, आपण कोणाला आज दुखावलं तर नाही ना, कोणाकडून काही घेतलं तर नाही ना, माझं चित्त कसं आहे, आत कोणाबद्दल द्वेष आहे का, सर्वांमध्ये परमात्मा बघण्याचा अभ्यास मी करतोय का, असा आपला आपल्याशीच विचार, भगवंताच्या गुणांचा, सद्गुरूंच्या चरित्राचा, त्यांच्या गुणांचा विचार, त्यांच्या उपदेशांचा विचार. यालाच समर्थ रामदास निरूपणी सारासार असे शब्द वापरतात. आणि मग त्यातून सार काय आणि असार काय हे घेण्याची बुद्धी. जसं समजा gondavalekar महाराजांच्या चरित्रातील एका प्रसंगाचा हा साधक विचार करतोय. एक बाई आहे जी महाराजांना त्रास देते, महाराजांचा छळ करते, पण नंतर श्री महाराज दयेने तिच्यावरती कृपा करतात आणि तिला नामात राहायला सांगतात. मग पुन्हा आपला आपल्याशीच केलेला विचार, आपल्यामध्ये कोणाबद्दल द्वेष आहे का? आपण भगवंताच्या नामामध्ये राहतो का? आपल्या सद्गुरूंना, महाराजांना काय अपेक्षित आहे ते आपण करतो का? सार काय आहे? श्री महाराज म्हणतायत भगवंताचं नाम हे सार आहे. आणि श्री महाराज सांगतायत की असार काय आहे, तर आपला अहंकार, आपली देहबुद्धी हा संसार असार आहे. किंबहुना त्यामध्ये असलेली आसक्ती ही असार रूप आहे. मग सार असलेलं भगवंताचं नाम घेऊन असार असलेली आसक्ती किंवा असार असलेली देहबुद्धी बाजूला ठेवण्याचा मी अभ्यास करतोय का? हा झाला निरूपणी सारासार विचार. आणि मग यातून जन्म होतो विवेकाचा. नित्यानित्य वस्तू विवेक हा अशी विवेकाची व्याख्या आहे. अशा चिंतनामधून, अशा मननामधून साधकाच्या ठिकाणी हा दृढभाव निर्माण होतो की भगवंताचं नाम तेवढं सार रूप आहे. भगवंताच्या नामामध्ये राहणे, आपल्या आत्मानुसंधानामध्ये राहणे हेच तेवढं नरजन्मातलं सार आहे. बाकी सगळं असार आहे. हा त्याचा भाव एकदा पक्का झाला की तो विवेकावरती आला. हा सगळा जो आपण मार्ग बघितला, हा मार्ग समर्थ रामदास दोन ओव्यांमध्ये सांगतायत. नाना शास्त्रे धांडोळावी अथवा तीर्थे तरी करावी अथवा पुरश्चरणे बरवी पापक्षया कारणे अथवा कीजे परोपकार अथवा ज्ञानाचा विचार निरूपणी सारासार विवेक करणे. यातली प्रत्येक गोष्ट, मग ती शास्त्रे ढुंढाळणं असेल किंवा तीर्थांच्या ठिकाणी जाणं असेल, पुरश्चरणे करणं असेल, परोपकार करणं असेल किंवा ज्ञान विचार सारासार विचार करून विवेकावरती येणं असेल, हे सगळं काही करणे याचा मध्यवर्ती बिंदू आत्मज्ञान प्राप्ती हा पाहिजे. देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धी आणणे हा पाहिजे. अशा वेळी देहानं केलेलं कर्म चित्तशुद्धीसाठी कारण ठरतं.
या चित्तशुद्धीचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतलाय बरं का. असं पहा, आपली आई समजा आजारी आहे आणि आपण मनापासून तिची सेवा केली, अगदी प्रेमानं केली, पण माझी आहे म्हणून नाही, तर आईमध्ये माझे सद्गुरूच आहेत, भगवंतच आहेत अशा भावनेनं केली तर आपल्यालाही एक प्रकारचं समाधान प्राप्त होतं. त्या सेवेतून आपल्या आईचेच नाही तर आपल्या सद्गुरूंचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतात. आणि हे आशीर्वाद मिळालेले स्थूल दृष्टीला कुठे दिसत नाहीत, पण चित्तामध्ये जे समाधान प्रगट होतं, आनंदाश्रू येतात किंवा कृतकृत्यतेची भावना निर्माण होते, त्यातून ते दिसून येतात. या सगळ्याचा परिणाम आपल्या अंतःकरणामध्ये भक्तीचा उदय होण्यामध्ये होतो. शेवटी हे भक्ती निरूपण आहे, त्यामुळे कसा साधक भक्तीच्या दिशेने जातो किंवा जाऊ शकतो हे समर्थ सांगतायत. शास्त्र ढुंढाळणं किंवा तीर्थयात्रा करणं किंवा परोपकार करणं आणि ज्ञान विचार करून विवेक बाळगणं हा त्या मार्गावरचाच प्रवास आहे. मग पुढे समर्थ रामदास यासाठीची पथ्य पण सांगतात. पाळावी वेदांची आज्ञा, कर्मकांड उपासना, जेणे होईजे ज्ञाना अधिकार पात्र. काही अवघड गोष्टी शिकण्याच्या आधी काही अवघड परीक्षासुद्धा असतात. जसं डॉक्टर होण्याच्या आधी काही अवघड परीक्षा द्याव्या लागतात. म्हणजे आपण तो अभ्यासक्रम शिकण्याच्या लायक तरी आहोत का याची परीक्षा त्या ठिकाणी होते. अहो, ज्याला जो अभ्यासक्रम कळणारच नाही त्या अभ्यासक्रमामध्ये जाऊन त्याला बसवलं तर उपयोगही होणार नाही. आपल्यामध्ये आपले विषय टाकण्याची, आपल्या इंद्रियांच्या भावना आवरण्याची, आपल्या सांसारिक प्रेमाला फाटा देऊन भगवंताकडे वळण्याची वृत्ती पाहिजे. संसाराचं अत्यंत प्रेम असेल, अत्यंत रजोगुण अंगामध्ये भरलेला असेल, स्वतःबद्दलचा अहंकार आणि दुसऱ्यांबद्दलचा द्वेष मत्सर भरलेला असेल तर अशा माणसाला भगवत भजन करणं अवघड जातं. त्याचं मनही त्यात रमत नाही. समर्थ आपल्याला सांगतायत की आपण स्वतःला जरा पडताळून पाहावं. आपली आवड कुठे आहे, आपल्या चित्ताची धाव कुठे आहे ती जरा समजून घ्यावी. पाळावी वेदांची आज्ञा असं ते जेव्हा म्हणतात तेव्हा आपल्याला ते धर्म पाळायला सांगतात. आता धर्म म्हणजे धर्माचं बाह्य स्वरूप नाही बरं का. धर्म याचा अर्थ ज्यानं आपल्याला धारण केलेला आहे तो धर्म. मग त्याला पाळायचं म्हणजे काय, तर त्याला पाळणं म्हणजे नीतीची बंधनं पाळणं.
एक पत्नी असेल तर दुसऱ्या दहा स्त्रियांकडं वासनेनं बघावं असं आपल्याला वाटतं का? हे ज्याचं त्यानं बघावं. पत्नीच्या ठिकाणी आपण प्रामाणिक आहोत का? परद्रव्य घेण्याची वासना आपल्याला येते की नाही? दुसऱ्याला दुखवण्याची वासना किंवा उर्मी आपल्या अंतःकरणात उमटते की नाही? ते न करणं म्हणजे मनुष्य म्हणून समाजामध्ये जगण्यासाठी जे गैर आहे ते न करणं म्हणजे वेदांची आज्ञा पाळणं. अशी आज्ञा पाळावी असं समर्थ रामदास म्हणतायत. gondavalekar maharaj सुद्धा त्यांच्या प्रवचनांमध्ये काही वेगळं सांगत नाहीत. ते एके ठिकाणी म्हणतात, लहानांनी मोठ्यांच्या आज्ञेत राहावं. लहानपण जर योग्य व्यतीत केलं तर योग्य विद्या मिळते आणि जेणेकरून तरुणपण आणि नंतरचं उतार वय सुखात जातं. सुरुवातीलाच आपण जर वागायला चुकलो तर पुढे जन्म कष्टामध्ये जातो. तेच आपल्याला समर्थ रामदास इथे सांगतात, पाळावी वेदांची आज्ञा. जसं gondavalekar maharaj म्हणतात की एक पत्नीव्रत पाळा, परस्त्री माते समान माना, परद्रव्य घेऊ नका, परनिंदा करू नका, भुकेल्याला अन्न द्या, प्राणीमात्रांची सेवा करा. हे सगळं काय आहे? हीच तर वेदांची आज्ञा आहे. हे करणं आणि त्याबरोबर कर्मकांड उपासना करणं हेही महत्त्वाचं आहे असं समर्थ म्हणतात. आता या कर्मकांडामध्ये अगदी यज्ञच येतील असं नाही. आपण जी मनोभावे रोज देवपूजा करतो किंवा अगदी आपल्या वडीलधाऱ्यांना नमस्कार जरी करत असलो तरीसुद्धा या कर्मकांडामध्येच ते येतं. समर्थ म्हणतायत की हे तुम्ही मनापासून करा, हे करण्यामध्ये कुठे कमतरता किंवा कसूर ठेवू नका. या सगळ्या चित्तशुद्धीच्या वाटा आहेत बरं का. जसं वरती तीर्थयात्रा आहे, पुरश्चरणे आहेत किंवा शास्त्र पाहणे आहे, तसंच इथेही आहे. या छोट्या छोट्या गोष्टींमधून आपली चित्तशुद्धी होत जाते. समर्थ म्हणतायत, पाळावी वेदांची आज्ञा, कर्मकांड उपासना, जेणे होईजे ज्ञाना अधिकार पात्र. या चित्तशुद्धीमुळेच पुढे जे ज्ञान पदरात पडणार आहे त्यासाठी तुम्ही अधिकारी बनाल. अर्थातच हे ज्ञान आहे आत्मज्ञान, हे आहे स्वरूपज्ञान. एकदम सगळं औषध जसं रोगी पित नाही, एक एक चमचा घेतो आणि मग तो आजारातून बाहेर पडतो, तशा पद्धतीनं आत्मज्ञानासाठी साधक हळूहळू पात्र होत जातो. ते पात्र होण्याचा मार्ग समर्थ रामदास आपल्याला सांगतात. कायम आणि सततच केलेलं आत्मपरीक्षण, कायम आणि सततच केलेलं चिंतन मनन हा त्याचा महत्त्वाचा भाग आहे.
ते पुढे म्हणतात, काया वाचा आणि मने पत्रे पुष्पे फळे जीवने काहीतरी एका भजने सार्थक करावे. ज्याप्रमाणे आपण पूजा करताना काही ना काही भगवंताला अर्पण करतो, तसं आपल्याकडून काहीतरी अर्पण करण्याचा अभ्यास करावा. यासाठी सुद्धा पुन्हा आत्मपरीक्षण गरजेचं आहे. वरच्या ओळीत ते जे म्हणाले, निरूपणी सारासार विवेक करणे, हे करणं गरजेचं आहे. असं पहा, आज मला कालच्यापेक्षा कमी राग आला हे लक्षात येण्यासाठी सुद्धा कालच्या रागाकडे लक्ष असावं लागतं आणि आजच्या रागाकडेही लक्ष असावं लागतं आणि आपल्या दुर्गुणांकडे, आपल्या विकारांकडे लक्ष असावं हा विचारही असावा लागतो, जो निरूपणांमधून घेता येतो. हा जर विचार नसेल, असं जर आपल्याच विकारांकडं आपलं लक्ष नसेल तर आपण विकार अर्पण तरी कसं करणार? असं पहा, समजा आपण एक तुळशी दळ भगवंताला अर्पण केलं तर त्या भांड्यामध्ये तुळस आहे, ती मी हातात घेत आहे आणि अर्पण करत आहे, एवढं तरी किमान भान आपल्याला असावं लागतं. तुळसच जवळ नसेल तर आपण तुळस अर्पण करू शकत नाही. तसंच आपल्यातले दुर्गुण अर्पण करण्यासाठी निदान ते आहेत याची जाणीव तरी आपल्याला हवी ना, आणि ती जाणीव असण्यासाठी सततचं आत्मपरीक्षण हवं, निरूपणाचा विचार हवा, ज्ञानाचा विचार हवा. अर्पण म्हणजे एक प्रकारे स्वाहाकार करायचा आहे बरं का. दुर्गुण सोडला की पुन्हा तो धरायचा नाही. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, चूक झाली ना हातून हरकत नाही, आता सद्गुरूंना शरण यावं, त्यांची मनोभावे क्षमा मागावी आणि ती चूक पुन्हा करू नये म्हणजे झालं. आपल्याला समर्थ इथे तेच सांगतायत की अर्पण करावं काहीतरी, त्यांना सार्थक होईल. अर्पण केलेलं मात्र पुन्हा अंगाला लावून घेऊ नये. अशा बऱ्याच गोष्टी आपल्या हातून घडतात. काही कायेनं म्हणजे देहाच्या माध्यमानं घडतात, काही वाचेनं घडतात, काही मनानं घडतात. काया वाचा आणि मने पत्रे पुष्पे फळे जीवने काहीतरी एका भजने सार्थक करावे. काया वाचा मनानं भगवत भजनामध्ये तल्लीन होऊन जन्माचं सार्थक करावं असं ते म्हणतात. आणि ते करत असताना प्रत्येक वेळी कायेनं वाचेनं मनानं भगवतचरणी अर्पण होऊन राहावं.
असं अर्पण व्हायचं म्हणजे मगाशी बघितलं त्याप्रमाणे त्या त्या गोष्टीतले दुर्गुण अर्पण करायचे. जसं की कायेनं पूजा करत असताना आपला देहभाव अर्पण करायचा, वाचेनं पूजा करत असताना भगवंताचं नाम वाचेत ठेवायचं आणि आपण वाचेनं कुणाला दुखावणार नाही असा संकल्प करायचा. मनानं पूजा करत असताना मनच भगवंताला अर्पण करायचं. मन तरी कशानं बनलेलं आहे? संकल्प विकल्पात्मकम मनः अशी मनाची व्याख्या आहे. तर संकल्प आणि विकल्प दोन्ही भगवद्रूप करायचे असा संकल्प करायचा. म्हणजे काया वाचा मने पूजा. काया वाचा आणि मने पत्रे पुष्पे फळे जीवने काहीतरी एका भजने सार्थक करावे. अशा पद्धतीनं पूजनामध्ये राहून आपण आपल्या जन्माचं सार्थक करून घ्यावं. सार्थक खरं म्हणजे होणारच आहे, कारण असं केलेलं पूजन आपल्याला भक्तीकडं घेऊन जाणार आहे. म्हणूनच हा भाग समर्थ भक्ती निरूपणामध्ये सांगतायत. पुढे ते म्हणतात, जन्मा आलियाचे फळ काही करावे सफळ, ऐसे न करिता निर्फळ भूमिभार होये. नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. हा सर्व विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.